bhusawal आतील सराईत गुंडाची क्रूर हत्या करून नदीकाठी जमिनीत पुरल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली होती. bhusawal शहर पोलिसांनी या प्रकरणात चौघांना अटक केली असून त्यामध्ये दोन महिला आणि दोन अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. विशेष म्हणजे या खुनात भालेरावच्या पत्नीचाही सहभाग असल्याचे समोर आले आहे. एकतीस वर्षीय मुकेश भालेराव हा टेक्निकल हायस्कूल मागे वास्तव्यास होता. हा सराईत गुन्हेगार होता. त्याच्यावर खुनाचा प्रयत्न, मारहाण, लुटमार, धमकी, खंडणी असे अनेक गुन्हे दाखल होते. पोलिसांनी त्याला bhusawal शहरातून हद्दपार करत नाशिक येथे स्थानबद्ध केले होते. मात्र होळीच्या दिवशी रात्री तो bhusawal मधील आपल्या घरी परत आला होता. मुकेश भालेरावच्या दुसऱ्या पत्नीला सतरा वर्षीय एक मुलगी असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. मुकेशने त्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्यामुळे संतापलेल्या कुटुंबियांनी त्याचा राहत्या घरातच खून करून त्याचे शव तापी नदीच्या किनारी पुरल्याचे उघड झाले. पोलिसांनी तपास करत चार आरोपींना ताब्यात घेतले असून त्यात दोन महिला आणि दोन अल्पवयीन आरोपींचा समावेश आहे. पोलीस उपअधीक्षक कृष्णांत पिंगळे यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्यावर पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. मात्र या खून प्रकरणामुळे शहरात खळबळ उडाली आहे. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.